आकार त्याचप्रमाणे दिसला पाहिजे. कॉईन हलवायचा नाही. कोणत्याही दोन पेन हलवा आणि पैशाला बाहेर काढा. आकृती सेम दिसली पाहिजे. चला सुरू, स्टार्ट. चुकलं चुकू द्या, सुरू करा.
करलं करणार काय
आकृती आधीच्या आकृती सारखीच दिसली पाहिजे. आधीच्या आकृतीसारखी आकृती आहे का? नाही. चला दुसरं कोण कोणी खेळते आहे तसं ठेव.
सर मी
हा चल, अशीच आकृती दिसली पाहिजे. कोणीकडून का दिसणार पण अशी दिसली पाहिजे. हा चल, आला का बाहेर?
नाही.
नाही.
लहान तो जुना दिमाग लगाता नो आहे तो कोण किती पण
लो दुसरा कोण चलो छोरी माहिती आहे का नाही करो मी
चला,
आओ नी छोरा करे काय
दी छोरा का दी छोरा का
તમે કઈ આમ કઈ નવરા आओ नी देख नहीं पड़ा तो ना आया तो करे रो
काय काय नवरा कर रीत काय करू करो की
हम्म आकृती सेम दिसली पाहिजे.
पाहिजे.
कोई ना दी दी दी
दोन पेन हलवा लागतात.
सर तीन आले.
तिने हलवली आकृती बरोबर आहे का?
नाही.
नाही.
डबल डबल करो.
चला हसू नका, हसू नका. थोडक्यात चाललंय तुमचं.
तिने बी आला
तीन तीन
हम्म
ए चालेल.
चला करा प्रयत्न. गडबड करू नका, व्यवस्थित विचार करा. तर दोन पेन हलवून करायचंय.
थोडा
कधी
जरा
आकृती सेम पाहिजे.
नाही.
सेम आहे का आकृती?
नाही.
मग पेना दोन तुक्याला दोन आहेत.
तीन बेने हलावं बरं.
तीन पेन आलाय बाई तुझं. बाहेर निकालो.
हां, सुरू कर आता. दमानं कर. पहा, दोनच पेन हलवायच्यात. आले का? कॉईन आला का बाहेर?
हो.
आला की नाही? आला. परत एकदा डबल करून दाखव. ठेव जसच्या तशी, जसच्या तसं ठेव. अत्यंत सोपं होतं. हां, आता परत एकदा करून दाखव. एक पेन उचलली, दुसरी पेन उचलली, कॉईन पेनच्या बाहेर, आकृतीच्या बाहेर. आणि आकृती आहे का जसच्या तशी? आहे. मग वाजवा टाळ्या.